अलीकडे शहरातील सीपीएड मैदानात पार पडलेल्या काँग्रेसच्या आंदोलन सभेदरम्यान मुख्यमंत्री Siddaramaiah यांच्या भाषणाच्या वेळेस भाजप कार्यकर्त्यांनी काळी वस्त्रे दाखवल्याच्या घटनेशी संबंधित सुरक्षा त्रुटी प्रकरणात कॅम्प पोलीस स्टेशनचे सीपीआय अल्ताफ हुसेन मुल्ला यांना निलंबित करण्याचे आदेश शहर पोलीस आयुक्त यडा मार्टिन मार्बन्यांग यांनी दिलेत. सीपीएड मैदानात झालेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री Siddaramaiah भाषण करत असताना भाजप कार्यकर्त्यांनी काळी वस्त्रे दाखवत त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली होती. या घटनेमुळे संतप्त झालेल्या मुख्यमंत्री Siddaramaiah यांनी धारवाडहून आलेल्या एएसपी नारायण भरमणी यांना घटनास्थळी झाडून सुनावले होते. सभेनंतर बेळगाव विमानतळावर अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सुरक्षा त्रुटींवर मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त करत अधिकाऱ्यांना धारेवर धरले होते. या प्रकरणात यापूर्वीच कॅम्प पोलीस ठाण्यातील एका कर्मचाऱ्याला आणि खडेबाजार पोलीस ठाण्यातील एका पोलीस शिपायाला I G P Chetan Singh Rathod यांनी निलंबित केलं होतं. आता कॅम्प पोलीस स्टेशनचे सीपीआय अल्ताफ हुसेन मुल्ला यांनाही निलंबित करण्यात आलं असून त्यासंबंधीचा आदेश बेळगाव शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांनी जारी केला आहे. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.